मंच, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष इमो नारनवरे सर आणि आपण सर्वांना माझा सस्नेह जय भीम, नमो बुद्धाय. आज मी या ठिकाणी रचना सादर करीत आहे, क्रांतीची अधिनायिका. क्रांतीची अधिनायिका बनून लढाऊ बाणा जपताना एक लक्षात ठेव. क्रांतीची अधिनायिका बनून लढाऊ बाणा जपताना एक लक्षात ठेव, ज्वालांचे शेले पांघरून येत असताना, ज्वालांचे शेले पांघरून येत असताना, तप्त किरणांनी व्यापली असताना मध्येच समरसतेची शाल तुला हवी हवीशी वाटेल. मध्येच समरसतेची शाल तुला हवी हवीशी वाटेल. कदाचित लढण्या आजूबाजूच्या विसंगत परिस्थितीशी तू समन्वयाचा मार्गही स्वीकारशील. पण एक लक्षात ठेव, पण एक लक्षात ठेव, जिथून तू घडली, जिथून तू घडली आणि मुळे जिथे खोलवर तुझी रुजली, त्या ठिकाणी एखाद्या पिंपळ वृक्षाचे रोपण तू कर. त्या ठिकाणी एखाद्या पिंपळ वृक्षाचे रोपण कर तू. समजेल तुला प्रियदर्शी सम्राट अशोक, समजेल तुला प्रियदर्शी सम्राट अशोक, आणि तिथूनच समजेल तुला तथागतांनी सांगितलेली शाश्वत सत्य, तथागतांनी सांगितलेली शाश्वत सत्य. या मार्गावर हळुवारपणे ये, या मार्गावर हळुवारपणे ये, कारण क्रांती सूर्याने धम्मरूपी नवसंजीवनी याच रस्त्याने अंथरलेली आहे. क्रांतीची नायिका बनताना, क्रांतीची नायिका बनताना अधिनायिका असलेल्या महाप्रजापती गौतमी, भद्रा कात्यायना यशोधरा, क्रांतीज्योती सावित्रीबाई, आई भीमाई, कारुण्यमाता रमाई या आपल्या थोर मातांचा इतिहास परत परत वाच. या आपल्या थोर मातांचा इतिहास परत परत वाच आणि इतिहासाच्या पानातील अधिनायिका बनण्यास उद्युक्त हो. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.